कोल्हे का आढळराव?
इथे कोल्हेच येणार, amol kolhe जीच येणार आहे. त्याचं कारण सांगतो. मराठा आरक्षणाबद्दल आढळराव एक शब्दही बोलले नाही. amol kolhe आम्हाला जातीवाद हा करायचा नाही, तरी देखील amol kolhe हे फार चांगलं बोललेत आणि आम्हाला मराठा समाजाला, आम्हाला म्हणण्यापेक्षा सर्व समाज त्याच्यात आला, सर्वांना त्यांनी बोलून त्यांना सहानुभूती दिली, त्यामुळे आम्ही amol kolhe यांनाच.
मला सांगा कोण येणार, आढळराव पाटील का amol kolhe?
100% amol kolhe, कारण गद्दारीला गाडण्याची आणि गद्दारीला धडा शिकवण्याची ही वेळ आहे आणि नागरिकांनी अख्खं मतदान हातात घेतलेलं आहे. ही जनतेच्या हातात निवडणूक आहे.
का बरं असं तुम्हाला कसं वाटतं की कोल्हेच येणार म्हणून?
कोल्हे 100% येणार, कारण महाविकास आघाडीचं काम आहे आणि महाविकास आघाडी फक्त या नरेंद्र मोदींनी जे आता भाजपनी फोडाफोडीचं जे राजकारण आहे, पैसे खाऊन ह्यांनी पैसे जिरवण्यासाठी ज्या उमेदवार आहेत त्या आम्हाला आता जनतेला गाडायच्यात.
का वाटतं की अमोल कोल्हेच निवडून येतील?
त्यांनी वारंवार शेतकऱ्यासाठी लढा दिलेला आहे, त्यांनी गोरगरिबासाठी लढा दिलेला आहे, त्यांनी आत्तापर्यंत बैलगाड्या शर्यत असो, आरक्षणाचा विषय असो, असे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले.
दोघांमध्ये कोण निवडून येईल?
दोघांमध्ये असं की amol kolhe जे खासदार माजी होते आणि आताही तेच येणार आहे, कारण ते एकनिष्ठ आहेत पक्षासाठी आणि तरुण तडफदार उमेदवार आहेत आणि ह्या लोकसभेसाठी प्रचंड ते चांगलं काम करतील आणि उमेद आहे त्यांच्यामध्ये, एक ताकद आहे त्यांच्यामध्ये.
आपण नाण्याची पहिली बाजू ऐकून घेतलेली आहे, नाण्याची दुसरी बाजू ऐकून घेऊया. या ठिकाणी आळंदीमधील डी डी भोसले पाटील आहेत, आपण त्यांना विचारूया आढळराव पाटीलच का निवडून येतील?
आळंदीच्या जो प्रलंबित विकास राहिलेला आहे त्याची पूर्तता करण्यासाठी आढळराव पाटीलच पाहिजेत. आणि हे महाराज जे 5 वर्षापूर्वी निवडून आले होते त्यांना आम्हीच निवडून आणलं, अक्षरशः खिशातून वर्गणी काढून निवडून आणलं. त्यांनी एकदाही आळंदीला भेट दिली नाही. अपवादात्मक परिस्थिती एकदा दोनदा आले असतील, पण सामान्य माणसाच्या कामासाठी कधी आलेले नाहीत. विशेष म्हणजे नावाजण्यासारखं किंवा सांगण्यासारखी बाब म्हणजे आषाढी कार्तिकी ही वारी असती. आमदार साहेब अधिवेशन असलं नागपूरचं तरी इथं हजेरी लावून जातात आणि असे बाहेरून परभणीचे बंडू जाधव खासदार कुठल्या पक्षाचे ते नाही, ते सुद्धा आषाढी वारीला येतात दरवर्षी. आणि मग ह्यांनाच काय, इथल्या खासदार असताना, तुमचा हा मतदारसंघ असताना ते अजूनपर्यंत आळंदीत आले नाही. लोकांनी जे तुम्हाला योगदान दिलं त्याच्याबद्दल तुम्ही रिटर्न आम्हाला काहीच दिलेलं नाही. आज इथं दर्शनबारीचा प्रश्न आहे, भामा आसखेड पाण्याचा प्रश्न आहे. आणि भामा आसखेड पाण्याचा प्रश्न म्हणजे इथं जेव्हा डायरेक्ट पाणी मिळत होतं इथलेच काही आजी माजी पदाधिकारी त्या गोष्टीला कारणीभूत आहे. कमिशनवरून ती योजना लेट झाली आळंदीत. कोणाला कमिशन पाहिजे, जे ज्यांचा संबंध आहे नगरपालिका त्यांना सगळ्यांना माहिती आहे आणि मी वेळ प्रसंगी नाव घेऊन सुद्धा बोलू शकतो.
हे जे येणारं इलेक्शन आहे, तुमच्या मते आता चुरशीची लढाई आहे खरी, तुमच्या मते काय होईल असा तुमचा अंदाज काय?
आमच्या मते हे चुरशीची लढाई नाही आहे, मोदीची लाट आहे.
आणि काम केलंय म्हणून मत मागतोय आम्ही. इथं कामच केली नसते आढळरावनी तर आम्हाला मतं मागण्याचा अधिकारच नव्हता. इथं भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. आळंदीचा विकास तुम्ही पहा, तुम्हाला रस्ते कसे दिसतात बघा. तुम्हाला नगरपालिकेच्या माध्यमातून, केंद्राच्या माध्यमातून आम्हाला आळंदीला मदत झालेली आहे, स्टेट गव्हर्नमेंटच्या माध्यमातून मदत झालेली आहे.
आळंदीच्या विकासासाठी शिवाजीराव आढळराव पाटलांकडनं आपल्याला काय अपेक्षा आहे?
आळंदीच्या विकासाबाबत सांगायचं झालं तर आळंदीचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. परंतु मला प्रथमतः प्राधान्याने हे सांगायचं की आपला भारत देश हा महासत्तेकडे वाटचाल करतोय. खऱ्या अर्थानं आपल्याला महासत्ताच्या वाटचाल करत असताना पंतप्रधान कोण असावा? खरं तर आता देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीचं काम आपला देश पुढे नेण्याचं काम करतायत. मग अजितदादा पवारांच्या माध्यमातून आढळराव पाटील हे आज राष्ट्रवादीच्या चिन्हावरती म्हणजे घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवतात. खऱ्या अर्थानं अजितदादांचे हात बळकट होणार आहेत. म्हणून निश्चितपणानं आढळराव पाटलांच्या माध्यमातून खेड तालुक्याचा विकास या ठिकाणी कशा पद्धतीने करून घ्यायचा हे आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते असतील, आम्ही करून घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि खासदार शिवाजीदादा आढळराव 100% 70 ते 80 हजार मतांनी निवडून येतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
आपण पाहू शकता या ठिकाणी की दोन्हीही बाजूंकडनं नाण्याच्या आपण दोन्हीही बाजू ऐकून घेतलेल्या आहेत. सर्वांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. परंतु या ठिकाणी आपल्याला सांगावंसं असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये एक अशी अत्यंत महत्त्वाची बातमी अशी आहे की सर्वात कमी मतदान हे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये घडलेलं आहे. आतापर्यंत आकडेवारी जर बघितली आपली, नंदुरबारमध्ये सर्वात जास्त मतदान आहे आणि आता ह्या टायमिंगला आपण पाहू शकतोय 3:30 वाजलेलं आहे आणि फक्त 31% मतदान हा शिरूर मतदारसंघामध्ये झालेला आहे.
या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघात जी गद्दारी झालेली आहे, आजपर्यंत शिवसेनेने ज्या आत्ताच्या आहेत उमेदवाराला जे सहकार्य केलं त्यांनी जागेवर न राहता शिवसेनेशी गद्दारी केलेली आहे. त्यांना शिरूर लोकसभा मतदारसंघातनं जनता नक्कीच धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि हे आज मी आजच जाहीर करतो, amol kolhe 2 लाख मताने विजय झालेले आहे.
महाराष्ट्रातील जनता महाविकास आघाडीला निवडून देणार आहे आणि बहुमताने निवडून देणार.
पण या ठिकाणी पाहू शकता येणाऱ्या 4 तारखेलाच खरं चिन्ह काय आहे ते आपल्याला दिसणार आहे. तोतात हनुमान घोगडेसह अनिल जोगदंड, देवाच्या आळंदी.